नमस्कार, मी Vijaya Waman. Pawar सळो की पळो करणार, फडणवीस अजित पवार दोघांनाही अंदाज आलाय. मला राज्यातलं सरकार बदलायचंय, त्याशिवाय मी स्वस्थ बसणार नाही, हे शरद पवार यांचं विधान विरोधकांना धडकी भरवणार आहे. पवारांनी सध्या अजित पवार आणि भाजपला सळो की पळो करून सोडलंय. कलेक्टिव्ह पेक्षा सिलेक्टिव्ह मेरिटवर विश्वास ठेवणाऱ्या शरद पवारांनी डे टू डे विधानसभा मतदारसंघांचा आढावा घ्यायला सुरुवात केली आहे. सध्या अजित पवार गटाचे आमदार आणि माजी आमदार उघडपणे शरद पवारांना भेटतात, त्यामुळे महाराष्ट्राच्या राजकारणात आगामी काळात मोठ्या हालचाली घडू शकतात असा अंदाज व्यक्त केला जातोय. माढ्याचे अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे आमदार बबन शिंदेंनी शरद पवारांची पुण्याच्या मोदी बागेत भेट घेतली. भोसरी विधानसभा मतदारसंघातून इच्छुक असलेले विलास लांडेही शरद पवारांना भेटले आणि त्याचवेळी रवी लांडगे सुद्धा शरद पवारांना भेटले. दौंडचे रमेश अप्पा थोरातांनी शरद पवारांची भेट घेऊन कार्यकर्त्यांच्या आग्रहास्तव शरद पवारांच्या राष्ट्रवादीत जाण्याची घोषणा केली, तर चंदगडचे शिवाजीराव पाटीलही शरद पवारांच्या राष्ट्रवादीच्या वाटेवर असल्याची चर्चा. येत्या काहीच दिवसात विधानसभा निवडणुकीची घोषणा होईल, त्यामुळे ज्या ठिकाणी मित्रपक्षांचे विद्यमान आमदार आहेत तिथे तिकीट मिळणार नसल्याचं अजित पवारांचे नेते शरद पवारांच्या राष्ट्रवादीत जाण्यासाठी इच्छुक आहेत. माढ्याचे आमदार बबनदादा शिंदे अजित पवारांच्या राष्ट्रवादीतून लढण्यापेक्षा त्यांची शरद पवारांच्या तुतारी चिन्हावर लढण्याची इच्छा असल्याची माहिती आहे. काहीच दिवसांपूर्वी बबन शिंदेचे पुतणे धनंजय शिंदेंनीही माढ्यासाठी शरद पवारांची भेट घेत तिकीट मागितलंय. दुसरीकडे विलास लांडे अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे नेते असून ते भोसरीतून इच्छुक आहेत. मात्र भोसरीतून भाजपचे महेश लांडगे विद्यमान आमदार असल्यानं इथून तिकीट मिळण्याच्या आशा संपल्यानं त्यांनी आपला ट्रॅक बदलला, त्यामुळे त्यांचा शरद पवारांच्या राष्ट्रवादीकडे कल आहे. दौंडच्या अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे नेते रमेश थोरातांनीही तुतारी हाती घेण्याची घोषणाच केली आहे. दौंडमधून भाजपचे राहुल कुल आमदार आहेत, त्यामुळे थोरातांना इथून तिकीट मिळण्याची शक्यता नसल्यानं ते तुतारी हाती घेणार आहेत. चंदगडचे भाजपचे शिवाजीराव पाटलांचाही शरद पवारांच्या राष्ट्रवादीसोबत संपर्क झाल्याची माहिती आहे. चंदगडमध्ये अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे राजेश पाटील विद्यमान आमदार आहेत, त्यामुळे तिकीट मिळणार नसल्याच्या शक्यतेने भाजपचे शिवाजीराव पाटील तुतारी हाती घेऊ शकतात. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडीत शरद पवारांच्या राष्ट्रवादीचा स्ट्राईक रेट सर्वाधिक म्हणजे ऐंशीचा होता. त्यामुळे जागा वाटपात काँग्रेस आणि ठाकरेंच्या शिवसेनेपेक्षा कमी जागा आल्या तरी अधिक आमदार निवडून आणण्याचा उद्देश पवारांचा. दोन हजार एकोणवीसच्या निवडणुकीत मोठ्या प्रमाणावर काँग्रेस विशेषतः राष्ट्रवादीच्या नेत्यांनी भाजपात प्रवेश केला. आता घड्याळाचे काटे उलटे फिरताना दिसतात. अजून तरी अजित पवारांची राष्ट्रवादी तसेच भाजपच्या नेत्यांची शरद पवारांच्या राष्ट्रवादीत इन्कमिंग म्हणावी तशी सुरू झालेली नाहीये. एकीकडे अजित पवार गट आणि भाजपचे नेते शरद पवारांना भेटत असताना दुसरीकडे एका ठाकरे गटाच्या नेत्यानंही शरद पवारांना गळ घातल्याची चर्चा. नुकताच ठाकरेंच्या शिवसेनेत प्रवेश केलेले रवी लांडगे यांनी देखील शरद पवारांची भेट घेतली आहे. लांडगे यांनी काही दिवसांपूर्वी भाजपमधून ठाकरे गटात प्रवेश केला. ते भोसरी विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहेत, तर दुसरीकडे या जागेवर शरद पवार गटाने देखील दावा केला.
रवी लांडगे यांनी पवारांची भेट घेतल्यामुळे भोसरीत नवा संघर्ष उभा राहण्याची चिन्ह आहेत. महाविकास आघाडीमध्ये शिवसेना आणि राष्ट्रवादी या दोन्ही पक्षांनी भोसरी विधानसभा मतदारसंघावरती दावा केला. पवार गटाकडून नुकतेच अजित पवार यांची साथ सोडून शरद पवार गटात आलेल्या अजित गव्हाणे यांनी तयारी सुरू केली असली तरी भोसरीतील चर्चा सांगते लांडगे विरुद्ध लांडगेच पाहिजे. त्यामुळे आता भोसरी विधानसभा मतदारसंघाची जागा ही महाविकास आघाडीमध्ये डोकेदुखी ठरू शकते. या व्यतिरिक्त असे अनेक मतदारसंघ आहेत ज्या मतदारसंघांमध्ये अटीतटीची लढत होऊ शकते. पण एवढं तर फिक्स आहे की पवारांनी बऱ्याचशा मतदारसंघामध्ये फक्त औपचारिक घोषणा बाकी ठेवल्यात, उमेदवार ठरलेत. उदाहरणासाठी घ्यायचं ठरलं तर मूर्तिजापूर विधानसभा मतदारसंघ या ठिकाणी विद्यमान आमदार भाजपाचे आहेत. मात्र या ठिकाणी नेहमीच एक नंबरला भाजप, दोन नंबरला वंचित आणि तीन नंबरला राष्ट्रवादी राहिली. कारण काय तर मतविभाजनाचा फटका. परंतु आता पवारांना या ठिकाणी भिडू असा सापडलाय की जो वंचित, त्यासोबतच बौद्ध समाज असेल, या सगळ्यांचीच मतं एक गठ्ठा आपल्याकडे वळवू शकतो. सम्राट डोंगरदिवे मूर्तिजापूर विधानसभेचे उमेदवार हे तेच असतील याची फक्त औपचारिक घोषणा बाकी राहिल्याचं दिसून आलेलं आहे. या व्यतिरिक्त समरजित घाटगे सुद्धा कागलमधून असतील. अशा बऱ्याचशा वेगवेगळ्या विधानसभा मतदारसंघांमध्ये स्ट्रॅटर्जी बदलतायत, कल बदलतायत आणि मतदारसंघाचे गणित बदलतायत. परंतु आत्ताच्या घडीला पवारांची सुरू असलेली शिवस्वराज्य यात्रा, पवारांच्या पक्षामध्ये सुरू असलेले प्रवेश, पवारांनी टाकलेल्या गुगल्या या सगळ्या गोष्टी हेच सांगतात की पवार विधानसभा निवडणुका होईपर्यंत शंभर टक्के अजित पवार असो किंवा मग फडणवीस असो यांना सळो की पळो करून सोडणार. याबाबत तुम्हाला काय वाटतंय कमेंट सेक्शनला व्यक्त व्हा. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपलं चॅनल आवर्जून सबस्क्राईब करा. बाकी जय महाराष्ट्र.